सांगू इच्छिते की संतोष भाऊ किती तुम्हा सगळ्यांच्यासाठी आपल्या कुटुंबातलं व्यक्ती होते हे याच्यावरून सिद्ध होतं की आपण म्हणतो सगळ्यात अवघड निवडणूक म्हणजे ही ग्रामपंचायतची असते आणि 3 वेळा एखादा तरुण जर या गावचं नेतृत्व करत असणार तर तशा पद्धतीचं कौटुंबिक नातं त्यांनी प्रत्येकाशी जोडलं गेलं असणार ह्या गावातल्या. त्यामुळे तुमचा जो आक्रोश आहे तुमचाच नाही तर मी बघते पूर्ण मराठवाड्यातून, कारण मलाही जेव्हा ही घटना घडली पूर्ण महाराष्ट्रातून अनेक प्रकारे लोकांनी मग फोन करून, मेसेजेस करून, प्रत्यक्ष भेटून की दीदी हे प्रकार योग्य झालेला नाही. पण तुम्हालाही मी विश्वास देते की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये जे काही बोलले आणि त्यांचा स्वभाव पाहता त्यामध्ये जे काही दोषी असतील, कारण की हा जो प्रकार घडला आहे तो महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असा प्रकार घडलेला आहे आणि सगळ्यांनाच अपेक्षा आहे, स्वप्न आहे, राजकारणामध्ये पुढे जायचं आहे, लोकांची सेवा करायची आहे, पण काही ठराविक लोक कुणाच्या तरी वरदहस्तामुळे असं करत असतील आणि त्याला काही पोलीस जर सपोर्ट करत असतील तर ते चुकीचं आहे, ते थांबलं पाहिजे. याच्यासाठी निश्चित कडक कारवाई त्या सगळ्यांवरती जे दोषी असतील त्यांच्यावर होईल. आणि तुमच्याप्रमाणेच माझी पण भावना आहे की माझ्या भावाला ज्यांनी अशा पद्धतीने अत्याचार केलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली मिळेल आपण असं म्हणू. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांनी ज्या शांततेने आता समजून घेताय, कारण एवढं मोठं दुःख ह्या कुटुंबाचं कशानेच आपण किती जण येऊन भेटून गेलो काही म्हणलं तरी भरून निघणारं नाही आहे. पण ज्या पद्धतीने तुम्ही संयम ठेवलेला आहे असंच संयम ठेवा आणि मला खात्री आहे की आपल्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे सरकार आहे, त्यामुळे दोषींना कठोर कारवाई होणार. कोणी कितीही मोठा असला तरी त्याला सुद्धा कारवाई होणार आणि या जिल्ह्यामध्ये परत अशा घटना घटू नये म्हणून चांगल्या पद्धतीची शिक्षा ह्या लोकांना मिळेल.